अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील हेरले ग्रामपंचायतीत मोठा भ्रष्टाचार उघड. प्रधानमंत्री घरकुल योजनेतील लाभार्थ्यांकडून लाच घेताना दोन कर्मचारी रंगेहात अटक. अँटी करप्शन ब्युरोची थरारक कारवाई. शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर रोजी हातकणंगले तालुक्यातील ग्रामपंचायत हेरले येथे प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत प्रलंबित हप्ता मंजूर करून देण्यासाठी 25,000 रुपयांची लाच मागणी केल्याप्रकरणी अँटी करप्शन ब्युरो Kolhapur यांनी दोन ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना रंगेहात पकडले आहे. लाच मागणारे आरोपी म्हणजे एक राहुल सहदेव निंबाळकर, वय 36, पद दिवाबत्ती कर्मचारी, ग्रामपंचायत हेरले, सूरज जिनगोंडा पाटील, पद रोजगार सेवक, ग्रामपंचायत हेरले अशी असून तक्रारदार यांच्या वडिलांना प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले होते. त्याचे प्रलंबित हप्ते मिळण्यासाठी त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये चौकशी केली असता शिपाई राहुल निंबाळकर यांनी हप्ता मंजूर करून देण्यासाठी 25,000 रुपयांची लाच मागितली. नंतर तडजोड करून 20,000 रुपये घेण्याचे ठरले. तक्रारदाराने याबाबत अँटी करप्शन ब्युरो Kolhapur येथे तक्रार दाखल केली. सदर तक्रारीची पडताळणी करून सापळा रचण्यात आला. सापळा कारवाई दरम्यान आरोपी राहुल निंबाळकर यांनी तक्रारदाराकडून 20,000 रुपयांची लाच स्वीकारली असता त्यांना पंचसाक्षीदारांच्या उपस्थितीमध्ये रंगेहात पकडण्यात आले. तपासात आरोपी सूरज पाटील यांनीही लाच मागणीस प्रोत्साहन दिल्याचे निष्पन्न झाले आहे. या दोघांविरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर कारवाई अँटी करप्शन ब्युरो Kolhapur यांच्या पथकाने पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे व अप्पर पोलीस अधीक्षक अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या देखरेखीखाली पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, police head constable Sudhir Patil, police constable Sandeep Pawar, police constable Krishna Patil आणि पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत दावणे यांनी केली. अँटी करप्शन ब्युरोने नागरिकांना आवाहन.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.